नमस्कार, Manisha's Secret Recipe या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज मी इथे vangyachi bhaji बनवणार आहे आणि ती सुद्धा गुरुचरित्राची पारायण विशेष भाजी बनवणार आहे. न कांदा न लसण न वापरता ही भाजी बनवणार आहे. अतिशय चवीला छान आणि झटपट बनणारी भाजी. चला तर बघूया आपण रेसिपी. इथे वांगे भिजायला घातलेले होते मी अर्धा तासापूर्वी. तुम्ही सुद्धा जेव्हा बनवणार तेव्हा याप्रमाणेच अर्ध्या तासापूर्वी वांगे भिजायला घालायचे आहे. नंतर मी इथे वाटण तयार करून घेतलेलं आहे. एक सिक्रेट वाटण आहे हे, ते नंतर सांगेल मी व्हिडिओच्या शेवटी. वांगे चिरून घ्यायचे आहे आपल्याला उभे. एका वांग्याच्या 4 खापा घ्यायच्या आहेत करून आणि थोडासा कोथिंबीर. तेल गरम करायला घालायचे आहे कढईमध्ये. तेल गरम झाल्याच्या नंतरच आपल्याला जिरे मोहरी घालायची आहे, याची काळजी घ्यायची आहे तुम्हाला. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. बघू शकता तेल गरम झाल्याच्या नंतरच मी इथे मोहरी घालते. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे. छान फुटेपर्यंत आपल्याला जिरे आणि मोहरी तळून घ्यायची आहे. आणि नंतर जे वाटण केलेलं होतं ते वाटण घालून घ्यायचं आहे आपल्याला. हे वाटण मी एक नवीन पद्धत आहे ही माझी. त्यामध्ये मी टोमॅटो आणि थोडीशी मटकी घातलेली आहे, ती फिरून घेतलेली आहे मी. सुकी मटकी, मोड आलेली नाही यूज केलेली मी. त्याचे वाटण मी घालून घेतले आहे हे यामध्ये. आणि थोडंसं तेल वरती येईपर्यंत आपल्याला फिरून घ्यायचं आहे, हलवून घ्यायचं आहे छान प्रकारे. आणि गॅसची फ्लेम कमी करून त्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि आपल्या चवीनुसार तिखट घालायचं आहे. आमच्याकडे थोडंसं स्पायसी जेवण असतं, भाज्या स्पायसीच असतात, त्यामुळे तिखट थोडं जास्तच असतं माझ्या भाज्यांमध्ये. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला भाजी कशी कशी वाटते भाजीची रेसिपी. थोडंसं पाणी घालून आपल्याला तेल वरती येईपर्यंत भाजी हे जे वाटण आहे हे शिजू द्यायचं आहे आपल्याला. बघू शकता इथे आपलं वाटण शिजलेलं आहे, छान प्रकारे तेल वरती आलेलं दिसतंय. त्यामध्ये थोडासा कोथिंबीर घालायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे कोथिंबीर. तुम्ही नवीन असाल तर तुम्हाला माहिती नसेल, पण माझ्या सर्व भाज्यांमध्ये याप्रमाणेच मी थोडासा कोथिंबीर घालून घेते. यामुळे वेगळी चव येते भाजीला. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा, या पद्धतीने नक्की भाजी करून बघा. थोडासा कोथिंबीर याप्रमाणे वापरून बघा भाज्यांमध्ये. यामध्ये वांगे, चिरलेले वांगे घालून परतून घ्यायचे आहे, मिक्स करून घ्यायचे आहे मसाल्यामध्ये आणि गॅसची फ्लेम कमी करून ही भाजी शिजू द्यायची आहे. यामुळे भाजीला एक वेगळी चव येते आणि जो मसाला आहे तो सुद्धा करपला जात नाही. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आपल्याला इथे आणि मिक्स करून घ्यायचं आहे छान. आणि झाकण ठेवून आपल्याला आता ही भाजी शिजू द्यायची आहे. झाकण ठेवल्यानंतर यावरतीच आपल्याला इथे पाणीसुद्धा घालून घ्यायचं आहे, कारण वेगळ्या भांड्यात पाणी गरम करून घ्यायचं काम नाही नंतर. अशा प्रकारच्या ज्या भाज्या असतात यामध्ये थंड पाणी न वापरता गरम पाणी वापरावे, थोडं कोमट पाणी वापरावे. पाणी आपल्याला भाजीच्या क्वांटिटीनुसार यामध्ये घालून घ्यायचं आहे, कमी जास्त बघू शकता. आणि परत पण झाकण ठेवून परत ही भाजी शिजू देणार आहोत. मिक्स करून घ्यायचं आहे सर्व हे आणि झाकण ठेवून परत शिजू द्यायचं आहे. ही भाजी ही गुरुचरित्राचे पारायण विशेष भाजी बनवलेली आहे मी. सातही दिवस आमच्याकडे कांदा लसूण न वापरताच भाज्या बनवल्या जातात आणि त्या चवीला खूप छान लागतात. सप्ताहामध्ये कांदा लसूण न वापरता भाज्या बनवलेल्या जातात, त्यामुळे एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते पारायणाच्या सप्ताहामध्ये. भाजी आपली ऑलमोस्ट रेडी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. रस्सा आपला छान तर्री छान भाजीवर आलेली आहे. कोथिंबीर घालून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे भाजीमध्ये. भाजी आपली रेडी झालेली आहे. ज्यांनाही या प्रकारची भाजी बनवायची असेल त्यांनी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.